तर नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे, हे बघू शकता मिरावली चहा आणि या ठिकाणी मिरावली एंटरप्राइजेस त्यांचं Miravali cycle and toys mall पण आहे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय आहे की या ठिकाणी आम्ही आलो होतो इंदापूर रोडला आणि काटेवाडीमध्ये आल्यानंतर आवर्जून माणूस या ठिकाणी येऊन थांबतं आणि चहाची चव बघतं. मित्रांनो, बारामतीमध्ये भरपूर ठिकाणी चहा मिळतो, पण तुम्ही या ठिकाणी जर चहा पिला का नाही, तुम्ही या ठिकाणी चहा प्यायला येणार. तर याचं वैशिष्ट्य नक्की काय आहे आणि या चहाची खासियत काय आहे, तर इथले जे मालक आहेत आपण त्यांना विचारणार आहेत. आपल्या मालक शेजारी आहेत. नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव?
अजित धोत्रे.
बर, आज हा जो मिरावली चहा आहे याची मिरावली हे का नाव पडलं आणि मिरावली चहा म्हणजे नक्की काय?
मिरावली चहा म्हणजे मिरावली हा अहमदनगरला मिरावली दर्गा म्हणून पहाड आहे.
बर.
त्या त्या दर्ग्याचं नाव आहे मिरावली, म्हणून आम्ही त्या त्या दर्ग्याचं नाव दिलेलं आहे मिरावली.
मिरावली चहा.
आणि
याची सुरुवात साधारणतः कधी झाली?
एक आपण ह्या हॉटेल क्षेत्रात 14 वर्षापासून आहे. आणि 4 वर्ष झाले आपण मिरावली चहा चालू केलेला. हे नवीन ब्रँड. आणि ह्या चहामध्ये गुळ, बासुंदी, वेलची, साखर हे सगळे मिळून आपल्याकडे एकच चहा बनतो.
एकच चहा बनतो. आणि सात त्याची कॉस्ट किती आहे चहाची?
कॉस्ट 10 रुपये.
प्राइस किती आहे त्याची? बघा मित्रांनो, फक्त 10 रुपये चहाची प्राइस आहे. आणि किती वर्षापासून तुम्ही ती चहाची प्राइस तेवढी ठेवली?
एक 4-5 वर्ष झालं, जसं चालू केला तसं 10 रुपयाला.
म्हणजे तुम्ही अजून त्याची कॉस्ट वाढवलेली नाहीये, जसं आहे तसंच लोकांच्या सेवेसाठी.
वाढवलेली नाही. हो. हो हो.
हे काटेवाडीमध्ये हे लोकेशन येत आहे. अजून काय सांगताल? आज तुमच्या शेजारी हे मिरावली सायकल टॉईज पण आहे.
आता आपण ह्या चहाच्या प्रतिसादामुळं, लोकांच्या प्रतिसादामुळं आता आपण Miravali cycle and toys mall पण चालू केलेलं आहे.
बर
त्याला पण ग्राहकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला.
बर, ते पण आपण आता माहिती घेणार आहे. तर हा तुम्ही चहा बनवता मिरावली चहा, खूप लोक आज त्याला पसंत करतात. आता आजूबाजूला बरेच चहा झालेले आहेत, कोणी गुळाचा चहा करताय, मग तुम्हाला असं वाटत नाही का आपण गुळाचा चहा करावा म्हणून?
नाही ना, आजूबाजूला गुळाचा चहा करतोय कोण, साखरेचा करतोय कोण, वेलचीचा करतोय. आपण सगळं चहा एकत्र मिक्स केल्या, ते सगळ्यात चहा मिक्स करून एक आपण मिरावली चहा तयार केलेला आहे.
मिरावली चहा, ओके,
हा, म्हणजे एखाद्याला जर गुळाचा प्यायचा आणि एकाला साखरेचा प्यायचा तर आपल्या इथं आल्यानंतर सगळ्यात चवीनुसार एकच चहा भेटणार तुम्हाला, सगळ्या चवी मिक्स करून.
मिक्स करून मिरावली चहा.
मिरावली
तर चला बघूया आज मिरावली चहा तयार कसा होतो, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊया.
तयार होतोय, तुम्ही बघू शकता कसा चहा तयार होतोय ते.
तर बघा मित्रांनो, त्या चहाचं जे म्हणतात ना फिनिशिंग, आणि ती चहाची क्वालिटी तर आहेच, उत्तम क्वालिटी आहे. आणि प्रत्येक चहाच्या कपावरती लिहिलेलं मिरावली चहा, मिरावली चहा. आणि बारामतीमध्ये एकाच ठिकाणी मिळतो, तो म्हणजे फक्त बारामती इंदापूर रोडला काटेवाडीच्या नजदीक मिरावली चहा.
नमस्कार.
सर, तुमचं नाव?
विनोद खंडाळे.
ओके सर, या चहाबद्दल काय सांगताल?
चहा ऐकून होतो, पहिल्यांदाच पितोय. आवडला चहा, छान आहे.
आवडला. आता नेहमी तुम्ही या ठिकाणी येणार?
हा, जेव्हा इकडे येण्याचा होईल योग तेव्हा नक्कीच थांबणार.
ओके, आता बाकी ठिकाणी चहा बाहेर मिळतो, ह्या चहामध्ये आणि त्याच्यामध्ये कसा फरक आहे?
आहे, बारामती बी चहा मिळतात भरपूर चांगले, पण हा जरा वेगळाच वाटला.
वेगळाच टेस्ट आहे. बघू शकता, सरांच्या हातामध्ये कप आहे. Okay sir, thank you. Sir, तुमचं नाव?
संकेत देवकते.
तुम्ही प्रॉपर इथलेच का?
इथलं काटेवाडीत.
मग काय सांगताय मिरावली चहाबद्दल?
चहाबद्दल काय, एक नंबर क्वालिटी चहाची. अप्रतिम चहा आहे, एक नंबर.
काय बरं, इथलं चहा पिल्यानंतर ना?
फ्रेश पण आहे तो चहा पिल्यानंतर. आणि बिना केमिकलचा चहा आहे, एकदम छान चहा चहा आहे.
बर बर बर. धन्यवाद. तुमचं नाव?
हा, आम्ही शेतात येताना रोज चहा घेतो. एक नंबर चहा आहे हा. आणि इतकी क्वालिटी चहाला की नाद करायचा नाही त्याचा हा? आणि इतका फ्रेश चहा आहे, एक नंबर चहा आहे.
फ्रेशच. बर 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 दररोज चहा पिता?
हा. हा, दररोज आलो की रोज दररोज.
बर, चला, ओके, धन्यवाद. जसं की शेजारी मिरावली चहा पण आहे आणि त्यांचा शेजारी मिरावली सायकल स्टाईज मॉल पण आहे. तर या ठिकाणी किड्स कार, बाईक्स, लहान मुलांचे बॅटरी, त्यानंतर ऑपरेटर कार, बाईक मिळणारे होलसेल दुकान आहे. तर आतमध्ये प्रवेश करता बघू शकता, शेजारी असे सायकल आहेत आणि आतमध्ये तो प्रवेश जर केला तर बघू शकता, लहान लहान मुलांचे असे किड्स सायकल्स आहेत की ते तुम्हाला बारामतीमध्ये कुठंच मिळणार नाही. तर आज या ठिकाणी आपण बघूया की आज त्याच्या प्राइस वगैरे कसे आहेत. हे बघा श्री
हे कलेक्शन बारामतीत कुठंच नाही, कारण आपण फोटोशूट
आणि छोटे छोटे ट्रॅक्टर्स आहेत, त्यानंतर वेगवेगळ्या अशा कार्स आहेत, ॲटोमॅटिकली कार्स आहेत, बॅटरीवरच्या कार्स आहेत आणि ह्या अशा ठिकाणी त्यांचं फुटवेअरचं पण शॉप आहे. तर बघूया आज इथले जे आहेत मालक ते आपल्याला काय सांगतात. नवीनच आहे ना शॉप ना? ठीक आहे, या. नमस्कार.
नमस्ते.
सर, तुमचं नाव?
अजित धोत्रे.
ओके सर, तुम्ही आज या चहा, मिरावली चहा बरोबर तुम्ही हे आज टॉईज पण चालू केले लहान मुलांसाठी.
हो.
तर कसं आहे जर म्हणजे रिस्पॉन्स कसा आहे आजूबाजूच्या पंचक्रोशीमधनं?
आपल्या चहाचं जे कस्टमर आहे त्या कस्टमरच्या भरोश्यावरच आपण हे पण उद्योग ओपन केला आणि ह्या उद्योगाला पण आपल्याला चांगला रिस्पॉन्स आणि चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. म्हणजे जे माणूस बारामतीला जायचं होतं ते खेड्यापाड्यातून इथंच येते आणि बारामतीपेक्षा आपण कमी रेटमध्ये आपण माल देतोय. म्हणजे आपली इलेक्ट्रिक, सगळ्या इलेक्ट्रिक बाईक आहेत, बाईक, फोर व्हीलर, टू व्हीलर. जे हे टू व्हीलर आहेत हे 3,500-4,000 पासून स्टार्ट होतात आपल्याकडे इलेक्ट्रिकमध्ये आणि 4,000पासून 12-13 हजारापर्यंत रेंज आहे ह्याची टू व्हीलरची. आणि ह्यात आपल्याकडे 6,000पासून, फोर व्हीलरमध्ये 6,000पासून एक 15-16 हजारापर्यंत घेईल असे आणि गरिबापासून मोठ्या श्रीमंतापर्यंत परवडेल ह्या किमतीत आपण देतो.
बरोबर.
एखादा गरीब आला तर त्याच्या बजेटनुसार सुद्धा आपण त्याला गाडी देतो.
आता समजा इथनं आम्ही बाईक घेतली किंवा एखादी फोर व्हीलर घेतली, तर त्याचा काय समजा मेंटेनन्स काय निघाला तर तुमचं ते कसं?
हा, जर त्याचा काय मेंटेनन्स निघाला तर आपण रिपेअर करून देतो. त्याचं काय वेगळे चार्जेस लागतात ते आपण घेतो. म्हणजे काय बॅटरीचा प्रॉब्लेम आला, वायरिंगचा काय प्रॉब्लेम आला तर आपल्याकडे फिटर आहेत, ते नीट करून आपण देऊ शकतो.
आता बऱ्यापैकी काय राहतं, आता काय काय लोकांनी EMI पण चालू केलेले आहे, तसं काय आहे का तुमचं?
बजाज फायनान्स, आपण बजाज फायनान्स चालू केलेला, अक्षय तृतीयापासून बजाज फायनान्स चालू केलेला आहे.
बरं, झिरो डाऊन पेमेंट वरती हे करताय का?
झिरो डाऊन पेमेंट किंवा सिबिलनुसार त्यांना आपण देऊ शकतो गाडी.
ओके, आता
7,000च्या पुढे खरेदी केल्यानंतर बजाज फायनान्स होतो.
आता कोणकोणत्या बाईक्स आहेत तुमच्याकडं?
आता हे हार्ले मध्ये बघा, या तीन हार्ले बाईक आहेत. ही पोलीस आहे.
त्याचे काय कॉस्ट जाते?
ते जे एक 5,500पर्यंत जाते.
ओके, ठीक आहे, ओके. हा.
ही पांडा बाईक आहे. ही
ही जरा बाईक थोडीशी युनिक आहे, जरा वेगळीच आहे bike.
डबल सीटर हा, डबल सीट मध्ये ही.
ओके.
हे चालू करून दाखवतो तुम्हाला. त्याला गाडीला म्युझिक पण आहे. जर घरात लहान मुलं दोन असतील तर त्यांना एक गाडी ही सफिशियंट होते. जर एक मुलगी असेल तर ती चालू शकते वेस्पा.
ओके, प्याजोची वेस्पा.
हा, पियाजोची वेस्पा.
त्याचबरोबर हे?
ही R15 आहे. ही हस्के बाईक आहे. ही R1 आहे. पाठीमागं बुलेट आहे.
खूप असे युनिक तुमच्याकडे कलेक्शन आहे.
आणि जम्बो मध्ये ही थार आहे बघा, ह्याच्यावर 125 किलो पर्यंत वेट कॅपॅसिटी. हे आपण स्वतः ट्रायल घेतलेली पुढं. त्याच्यानंतर हे कार आहे रोल्स रॉयल्स म्हणून. पाठीमागे मॅजिक कार आहेत. आणि वरती मग लहान मुलांना गिफ्ट वगैरे, बर्थडे गिफ्ट हे देण्यासाठी का खुर्चीत टेडी.
तर हा दुकान चालू करून तुम्हाला संकल्प कसा सुचला, म्हणजे काय असं?
एक आपल्या ह्या रोडला कुठं हे शॉप नव्हतं, मग एक कल्पना आली की बाबा काहीतरी म्हणजे गिफ्टची सोय करून द्यावी आपण, जे माणसांना बाहेर जावं लागतंय ते जवळ भेटल्यानंतर माणूस इथले आपल्या पैसे खरेदी करायला येईल, ह्या उद्देशाने आपण चालू
आणि आता बजाज फायनान्स पण तुम्ही चालू केले, त्यामुळे चांगला जास्त प्रतिसाद असेल तुम्हाला.
हा, चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे गरीबातल्या गरीबाला पण गाडी घ्यायची म्हणलं तर त्याची आपण सोय करून दिलेली बजाज.
एक टेंटेटिव्ह अमाऊंट किती राहते एक साधारणतः, की तुमच्या शॉपमध्ये एवढ्यापासून एवढ्यापर्यंत तुमच्याकडे फोर व्हीलर्स आणि बाईक आहेत?
आपल्याकडे टू व्हीलर मध्ये एक 3,500पासून ते 12,000पर्यंत आहेत इलेक्ट्रिक मध्ये.
इलेक्ट्रिक.
हा. आणि फोर व्हीलर मध्ये एक 6,000-6,500पासून ते 14-15 हजारापर्यंत आहेत. आणि जर बर्थडे साठी द्यायचं म्हटलं तर टेडी वगैरे खुर्ची ते 1,000 पासून 1,000पर्यंत भेटतात, 500 ते 1,000 पर्यंत.
शेजारी पण सर कलेक्शन छान आहे, याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
हे 4x4 गाड्या आहेत. खाली हे जम्बो थार आहेत पूर्ण. ते पलीकडे पोलीस जम्बो आले आता नवीनच.
आता नवीनच आहे मार्केटमध्ये.
हा, नवीनच आलेली.
ओके, त्याचं बॅटरीचं कसं राहतं? एक किती चार्ज केल्यानंतर ना कसं आहे त्याचं?
एकदा चार्जिंग फुल झाली ना तर 2 ते 2.5 तास गाडी चालते.
2 ते 2.5 तास गाडी चालते.
एक चालू करून दाखवतो तुम्हाला गाडी.
सेफ्टीच्या दृष्टीने काय आहे बरं, लहान मुलांनी समजा
जसं लहान मुलांना जर बसता येत नसेल तर सेफ्टीच्या दृष्टिकोनातून सीट बेल्ट आहे, त्याला आपण सीट बेल्ट लावू शकतो बाळाला.
ओके.
ते जागेवर गाडी स्विंग होऊ शकते, जरी रिमोट ऑपरेट बी करू शकतो आपण ह्याला. ब्लूटूथ पण कनेक्ट पेन ड्राईव्ह पण चालू शकतो याला.
कनेक्टिव्हिटी आहे, ब्लूटूथ पण. ओके, हे मागं टच केल्यानंतर परत ते पुढे हे करताय का?
हा.
ओके.
जागेवर स्विंग होते.
ओके. खरंच खूप चांगलं कलेक्शन आहे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी या, मिरावली चहाही घ्या, त्याचा आस्वाद घ्या आणि शेजारी जे किड्स टॉईज लागलेले आहेत त्याबद्दलही तुमच्या मुलांना जर बर्थडे गिफ्ट म्हणा किंवा कुणाला द्यायचं असेल किंवा नक्की एकदा या ठिकाणी व्हिजिट करा.
बारामतीत आपण आता एवढं आपण बारामतीत बघितलं, पण असं कलेक्शन अजून बघितलं नाही फोर व्हीलरचं मेन म्हणजे.
नक्कीच नक्कीच.
आणि व्हरायटी खूप आहे इथं. तुम्हाला जर पाहिजे असेल ना, एक वर्षाच्या मुलापासून ते 10 ते 15 वर्षांच्या बाळापर्यंत व्हरायटी तुम्हाला खूप प्रकारची बघायला भेटणार आहे. तुम्ही स्वतःही बघू शकता आणि एकदा शॉपला व्हिजिट केली ना, मग तुमच्या लक्षात येणार आहे की इथं व्हरायटी कशी आहे ती बघायला. कारण आम्ही बारामतीत बऱ्याच ठिकाणी बघितलं. आता माझा एक मुलगा 9 वर्षांचा आहे आणि एक हा छोटा 3 वर्षांचा आहे, त्याच्यासाठी आम्ही घेत असतो. तर अशी व्हरायटी मला कुठेच अजून बघायला भेटली नाही, मला इथे आज बघायला भेटली, त्यामुळे मी आज सॅटिस्फाईड आहे की बाबा कलेक्शन आहे म्हणून इथं बघायला.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद. तर प्रियंका, तू खूप दिवसापासून म्हणत होते मला चहा बारामतीमध्ये, एवढे बारामतीमध्ये.
बारामतीमधला नाही, आपल्या ह्या काटेवाडी बारामती म्हणजे इंदापूर बारामती रोडवरील जो काटेवाडीतला आहे ना फेमस, कुठला माहिती का तुम्हाला?
कोणता?
कोणता तुम्ही सांगा बरं.
मिरावली चहा.
हा, तो मिरावली चहा मला प्यायचा होता आणि फायनली तो आज मी मिरावली चहा प्यायला आलेले आहे. बघू शकता कसं टेक्स्चर वगैरे आहे, एकदम मस्त आहे आणि गर्दी पण खूप छान असते. तर मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला आवर्जून सांगेल की एकदा तुम्ही ह्या रोडवरून कधी जर तुम्ही जात असाल ना, तर नक्की हा तुम्ही मिरावली चहा ट्राय करा, खूप टेस्टी आहे. आणि एकदा तुम्ही प्याल ना चहा तर म्हणजे बार बार याल असा हा आहे चहा आहे. तर मी हा पिऊन बघते. बाहेर मस्तपैकी आभाळ आलेला आहे, तुम्ही बघू शकता पावसाचं वातावरण झालंय आणि छानपैकी आम्ही असा मस्त एकदम मोकळ्या वातावरणात आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये हा मिरावली चहाचा आस्वाद घेत आहोत. तर तुम्ही पण सगळी नक्की या आणि कधीही तुम्ही जर या रोडवरून येत जात असाल तर नक्की एकदा आवर्जून हा चहा प्या. तर मी टेस्ट करून सांगते, फर्स्ट टाइम मी ट्राय करते हा चहा, तर बघते.
वा, खूप टेस्टी आहे. असा चहा कधीच मी पिलेला नाही अजून, कधीच नाही, कुठेच नाही, बारामतीत नाही आणि कुठेच नाही. तर मी हा चहा पिते आणि तुम्ही पण या, असा चहा एन्जॉय करा इथे येऊन. तर चलो, टाटा, बाय बाय. आणि आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा की आम्ही चहा प्यायला गेलो होतो म्हणून. आणि शेजारीच ह्यांचंच म्हणजे ह्या दादांचंच किड्सचं शॉप झालेलं आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. आणि लेडीज फुटवेअर आणि जेंट्स फुटवेअर आणि किड्स फुटवेअर पण आहे, बऱ्याच व्हरायटी आहेत. तर एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि बघा, चहा तर तुम्हाला आवडणारच आहे, त्या बाबतीत नो कमेंट्स.
तर मित्रांनो, फायनली माझ्या हातामध्ये बघू शकता हा मिरावली कप आणि हा मिरावली चहा. ह्याचं स्ट्रक्चर बघू शकता कसं आहे. आणि खरंच मित्रांनो, जसं की आता पूजानी पण आपलं सॉरी प्रियंकाने पण सांगितलं आपल्याला, हा पूजाने सांगितलं होतं आम्हाला या ठिकाणी या, आणि प्रियंकाने आता टेस्ट करून सांगितलं की तिला बारामतीमध्ये बऱ्याच ठिकाणी ती चहा घेतला पण तिला तो चहा आवडला नाही. पण आज या ठिकाणी फर्स्ट टाइम तिने हा काटेवाडीमधला मिरावली चहा घेतला. हा बघू शकता मिरावली चहा, इच्छा तिथं मार्ग, मिरावली चहा तिथं स्वर्ग. आणि खरंच आमचा ब्लॉग बघायला विसरू नका सर्वांनी. शेजारी सायकल अँड टॉईज मॉल पण आहे आणि हा मिरावली चहा, चहा घ्यायचा आहे आणि शेजारी हे टॉईज बघायला जायचं आहे. तर चला, नक्की हा व्हिडिओ बघा, सगळ्यांनी सबस्क्रिप्शन करा, लाईक करा, शेअर करा. आणि श्री, तुला चहा घ्यायचा थोडासा थांबला होतास थोडासा. ओके, रेडी बघ. हा कसा आहे तिकडे बघ, कसा आहे, लाईक अस्कर छान छान आहे, छान आवडलं ना? तर चला या चहा प्यायला. धन्यवाद, thank you.